आज आपल्याला ओल्या नारळाच्या एकदम मऊ आणि खुसखुशीत अशा वड्या तयार करायच्या आहेत. नारळाच्या वड्या तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक अख्खा नारळ आणि अर्धा नारळ आपण या ठिकाणी घेतलेला आहे. नारळाच्या पाठीमागील जो ब्राऊन भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि नारळाचे आपल्याला पातळ असे काप कट करून घ्यायचे. सर्व नारळ मी या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला मिक्सरला ही नारळ बारीक करून घ्यायचा आहे. तयार झालेला नारळाचा किस मी मोजून घेतलेला आहे. तर दोन कप आपला हा नारळाचा किस आहे. एक कपपेक्षा थोडीशी कमी आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. अर्धा कप आपण साय असलेलं दूध टाकून घेतलेलं आहे. दुधाच्या ऐवजी तुम्ही साईचा वापर करू शकता किंवा मिल्क पावडरचा देखील वापर करू शकता. आता तिन्ही साहित्य आपल्याला एकत्रित बारीक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण मिक्सरला याला फिरून एकदम छान बारीक तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला कढईमध्ये अर्धा चमचा तूप टाकायचा आहे आणि तयार केलेलं मिश्रण आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिट आपल्याला कमी गॅसवरती हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. एकदम छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. कढई सोडत आहे, मिश्रणाचा छान गोळा तयार होत आहे. मिश्रणामध्ये आपल्याला एक चमचा उभा करून बघायचा आहे. चमचा जर खाली पडत नसेल तर मिश्रण आपलं वडी बनवण्यासाठी तयार आहे. ज्या ताटामध्ये आपल्याला वडी सेट करून घ्यायची आहे त्या ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये एक लेवल करून घ्यायचं आहे. दहा मिनिट आपल्याला थंड होण्यासाठी याला साईडला ठेवायचं आहे. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आवडतीच्या आकारामध्ये आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. एकदम मस्त अशा आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. अजिबात ताटाला चिटकलेल्या नाही.